सध्या सोशल मीडियावरती एका हरणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्याच्या कृतीने अनेक नेटकरी हैराण झालेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये हरिण नक्की काय करतं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक हरिण तुम्हाला दिसत आहे, ते चारा खात आहे. चारा खात असताना अचानक ते हरिण चारा गिळते आणि त्यानंतर आहे असा चारा बाहेर काढते. हे बघून अनेक नेटकरी चकितच झालेले आहेत. अनेक प्राणी रवंथ करत असतात, दिवसभराचा खाल्लेला चारा ते नंतर चघळत असतात, परंतु एका प्राण्याने अशी कृती दाखवणे म्हणजे अशक्यच आहे. परंतु या हरणाने इथं तुम्ही बघू शकता की तो ज्या प्रकारे चारा तो गिळत आहे आणि त्यानंतर तो चारा पुन्हा नंतर वरती काढत तो चघळत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. ते हरिण ज्याप्रमाणे चारा गिळत आहे आणि त्यानंतर तो चारा वरती काढत आहे हे आपण त्याच्या गळ्यावरून बाहेरून बघू शकतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे.